नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शहापूर विधानसभेच्या तोंडावर ओबीसी आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहापुरात ओबीसी आरक्षणाचा विषय चांगलाच गाजत आहे. ओबीसी समाजाचे हित जो उमेदवार संसदेत व विधानभवनात जाहीरपणे मांडेल, तसेच ओबीसींसाठी आरक्षणाचा मुद्दा प्राधान्याने सोडवेल त्यालाच आम्ही पाठिंबा देऊ. स्पष्ट भूमिका राष्ट्रीय ओबीसी संघाच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष माननीय डॉक्टर अपर्णाताई खाडे यांनी घेतली आहे. या निर्णयामुळे शहापूर विधानसभा मतदारसंघातील राजकीय वातावरण अधिक तापण्याची शक्यता आहे. त्या पुढे म्हणाल्या की ओबीसींची चळवळ अनेक वर्ष चालू आहे. आजपर्यंत प्रत्येक निवडणुकांमध्ये ओबीसी समाजाला गाजर दाखविण्याचेच काम केले जाते. आजही ओबीसी समाजाला गुलामीत ठेवले जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. तर ओबीसी आरक्षणाचा प्रश्न मोठा ऐरणीवर आहे. ठाणे जिल्ह्यात ओबीसी समाज हा सर्वात जास्त आहे. आपण अशा उमेदवाराला पाठिंबा द्यायचा आहे की जो आपल्या ओबीसी आरक्षणासाठी संसदेमध्ये, विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडून न्याय मिळवण्याचा प्रयत्न करेल, असे आवाहन करीत त्यांनी ओबीसी बांधवांशी हितगुज साधला. तर राष्ट्रीय महासंघाचे कोकण विभाग अध्यक्ष माननीय वाघमारे सर म्हणाले की आम्ही गेली बरीच वर्षे ओबीसी आरक्षणासाठी लढा देत आहोत, परंतु ओबीसी समाजाला राजकारणी प्रत्येक वेळेस आश्वासन देऊन तोंडाला पाने पुसत आहेत. आजपर्यंत जेवढे पण नेते मंडळी सत्तेवर आली, त्यांनी ओबीसी बांधवांना कधीच न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न केलेला नाही. ठाणे जिल्हा व कोकणात पासष्ट टक्के ओबीसी समाज असूनही विधानसभा व लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व मिळत नाही, हे मोठे दुर्दैव आहे, अशी खंत महासंघाचे अध्यक्ष माननीय श्री वाघमारे साहेब यांनी व्यक्त केली. तसेच स्थानिक पातळीवर जे प्रस्थापित आमदार आहेत ते दर पाच वर्षांनी आळीपाळीने निवडून येतात. त्यांना खरे स्थानिक प्रश्नांची जाणीवच नाही. खऱ्या अर्थाने आजपर्यंत त्यांनी ओबीसीचा प्रश्न एकही हाताळलेला नाही. जर ठाणे जिल्ह्यात ओबीसी समाज एकवटला तर पुढचा उमेदवार हा ओबीसीचा असू शकतो, असे मत ओबीसी योद्धा माननीय प्रकाश गोंधळी सर यांनी आपल्या भाषणात निर्भीडपणे मांडले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
करते आणि तुम्हाला धन्यवाद देते की तुम्ही आज आमच्या अगदी छोट्याशा नोटवर तुम्ही आज सगळे इथे आलेला आहात आणि माझ्याबरोबर माझे जे ओबीसी बांधव आहेत त्या सर्वांचे मी स्वागत करते.
आजच्या पत्रकार परिषदेचं प्रयोजन असं की आता विधानसभा इलेक्शन होऊ घातलेले आहे. आपण बघतो की गेल्या तीन चार गेल्या अनेक वर्षापासून ओबीसी आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आहे आणि आत्ताच्या घडीला तो जास्तच ऐरणीवर आलेला आहे, कारण की मराठा समाजाने त्यांच्या आरक्षणासाठी खूप प्रयत्न चालवलेले आहेत आणि एकीकडे ओबीसी समाज आणि एकीकडे मरा मराठा समाज आणि आपल्या सगळ्या ठाणे जिल्ह्याचं सर्वेक्षण करता ओबीसी समाज हा आपल्या ठाणे जिल्ह्यात सगळ्यात जास्त आहे आणि त्या पद्धतीने आपण ओबीसी समाज राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे कोकण विभागीय अध्यक्ष तारमळे सर, मी महिला अध्यक्ष कोकण विभागीय अपर्णा खाडे आणि बाकी आमचे सगळे पदाधिकारी यांनी सगळ्यांनी काल एक निर्णय घेतला की आपण अशा उमेदवाराला पाठिंबा द्यायचा की जो आपल्या ओबीसी आरक्षणासाठी संसदेमध्ये आपल्यासाठी भांडण्याचं हे करेल आणि विधान भवनामध्ये विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडून आपल्या प्रश्नांना पुढे रेटण्याचं काम करेल. असा जो कोणी उमेदवार आपल्याला शब्द देईल त्या उमेदवाराचं आपण काम करायचं आणि त्यानिमित्ताने आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. मी पुनश्च एकदा तुम्हाला धन्यवाद देते आणि तुमचं स्वागत करते. पुढचं मी तारमळे सरांना सांगते.
देशामध्ये सरासरी सत्तर टक्के मतदान टक्के मतदान होतं, त्यापैकी आमचा ओबीसी साठ टक्के असलेला जर पन्नास टक्के जागृत झाला आणि त्यांनी एक गठ्ठा मतदान केला तर देशामध्ये सत्ताधारी पक्ष पण ओबीसी असेल आणि विरोधी पक्ष सुद्धा ओबीसीचा असेल.
क्रांती.
आता उदाहरण झालंय, आता आपण सध्या स्थानिक पातळीवर विचार करतो तर आपले जे प्रस्थापित आमदार आहेत, आळीपाळीने निवडून येतात, यांना खरे स्थानिक प्रश्नांची जाणीवच नाही, त्यांनी ओबीसीचे प्रश्न एकही हाताळलेला नाही. आता आम्ही उदाहरण देतो की मागच्याच महिना दीड महिन्यापूर्वी आम्ही सर्वजण ओबीसीचे कार्यकर्ते कळवा या ठिकाणी जे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग या ठिकाणी गेलो की आमच्या विद्यार्थ्यांना वसतिगृहाची सोय कुठे आहे, त्याचप्रमाणे जोपर्यंत वसतिगृहाची सोय होत नाही तोपर्यंत त्या विद्यार्थ्यांना सरकारी शिष्यवृत्ती मिळते. तर ती किती विद्यार्थ्यांना तुम्ही दिली, तर आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली तर फक्त तीनशे मुलांना ती शिष्यवृत्ती लागू असताना फक्त साठ फॉर्म आलेले होते. ही अवस्था काय म्हणून आम्ही त्या ठिकाणचे सहाय्यक आयुक्त समाधान इंगळे यांच्याशी बातचीत केली तर म्हणजे तात्काळ आम्ही वसतिगृह सुरू करतोय, नाही सध्या सोय झाली तर आम्ही भाड्याने घेतोय. आणि ही जी मुलं साठच मुलांचे अर्ज आलेले आहेत त्याच्यासाठी जाहिरातबाजी का तुम्ही करत नाही असा प्रश्न आम्ही त्यांना विचारला. त्यावर त्यांची एकदा जाहिरात आली.
बहुजन समाजामध्ये असलेली विल्हेवाट ही शाळांच्या प्राथमिक शाळांच्या अवस्थेवरून आपल्याला दिसून येते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर एवढी क्षेत्र असतील सर्वांगीण विकासाची तर ओबीसी समाज हा माझ्या भारतामध्ये जर साठ टक्के तर साठ टक्के ह्या समाजामध्ये माझ्या ओबीसीला प्रतिनिधित्व किती दिलं जातं. आज संपूर्ण मा दोनशे अठ्ठ्याऐंशी जे विधानसभा आमदार आहेत त्यापैकी जर एकशे पंचेचाळीस जर का मराठा समाज असतील आणि जो साठ टक्के भाग आहे, जो समाज आहे त्याला फक्त पंचेचाळीसच आमदार असतील, ही अवस्था कोणती आहे? मग माझा जो समतेवर आधारित समाज आहे, समतेवर आधारित असलेला समाज आहे, त्या समाजाच्या सर्वांगीण विकास करायचा असेल तर त्याची व्यक्ती भागीदारी, त्यांची हिस्सेदारी असली पाहिजे. आणि ही हिस्सेदारी जेव्हा येऊ शकेल त्यावेळेला जेव्हा जनगणना केली जाईल. आणि जनगणना ही जाणीवपूर्वक केली जात नाही. का जाणीवपूर्वक केली जात नाही? तर त्याचं प्रमाण जे आहे ओबीसीचं ते नक्कीच किती टक्के आहे तर साठ टक्के. मग साठ टक्के जर का माझं प्रतिनिधित्व माझ्या ओबीसी समाजाला दिलं आणि तो हक्काचा असेल आणि तो आरक्षित असेल तर त्यांचं प्रतिनिधित्व हे कमी होईल. खरं पाहता देश देश हा सर्वांगीण विकासाने होत असतो, घडत असतो, उद्धार होत असतो, महासत्तेकडे जात असतो जात असतो. परंतु इथे देशातील साठ टक्के जनता ही आता वंचित होऊ लागले. हा जो अन्याय आहे, ह्या आवा हा अन्याय दूर करावा हे आताच्या लोकप्रतिनिधींकडे.